त्यात तुम्ही आज अलेगावात येणार होता म्हणून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती काही मॅसेज पडला की साहेब अलेगावमध्ये येणार आहेत की त्यांना बा आपण मराठा आरक्षणाविषयी या संदर्भात मग तुमचं ओबीसीतून मराठा आरक्षणाला काय मत आहे तुमचं हे जाणण्यासाठी एवढा मेसेज पडला एवढा मॅसेज पडल्यानंतर काहीने त्याचं की शर्ट वाढवून पोलिस वगैरे काही वेगळं सांगून काही मराठा आपल्या इथल्या अलीगावातल्या मुलांच्या घरी पोलिसवाले पाठवून घरातून त्याला बाहेर काढलं गाडीत बसवलं आणि पुन्हा घरी ठेवलं हे झालं थोडी दहशत झाली दहशत झाली त्याला आता ते थोडंसं बाजूला ठेवू पण तुमचं नेमकं मराठा आरक्षणासाठी तुमचं काय मत आहे आणि आज गेल्या सत्तर वर्षापासून मराठा मराठा समाज एकदम हलाकीची परिस्थिती झाली आहे एक तर निसर्गावर होऊ दुसरी गोष्ट मार्केट आहे या कथाट्यामध्ये आणि तिसरी गोष्ट म्हणजे राजकीय लोकांची उदासीनता प्रत्येक क्षेत्रामध्ये या मग मराठा समाजात संपूर्ण आज संपून गेलेला आहे दुसरी गोष्ट मराठा समाजाची मागणी गेल्या एका वर्षापासून एकदम जोरात चालू आहे एक भयानक तीव्रतेनं याच्यामध्ये काही आमदार खासदार काही म्हणण्यापेक्षा सर्वच राजकीय लोक जातीवाद येतून या दृष्टीनं समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतात तर मराठा समाजानं आत्तापर्यंत कोण्या सभेत कोण्या मीटिंगमध्ये पर्सनल म्हणा किंवा च्या लेवलनं म्हणा कुठं जातीवाद केला आहे आणि ह्या कार्यकर्त्याला तुम्ही तुमच्या आम्ही जर आमच्या समाजाविषयी जर समजून सांगत असलो आमची जर भावना जागृत करत असो तर कार्यकर्त्यांनी थोडस तुमच्या दुरावरती थोडस उड्या मारून नाही आणि समाजात ते निर्माण करणार मराठा आरक्षण कुठल्या मराठा समाजाची आता ती लायकी आणि अवकाश नाही की मोठमोठे आमदार खेटायची जादा प्रत्येक नेत्याला लेडीज असो का जेंट्स असो त्यांना विचारण्यात की महाराष्ट्रामध्ये आणि ते बी रिचि पदशीर एकच आहे आम्हाला म्हणणं गोवा चुका झाल्या असतील तर तुम्ही आता प्रशासनाला पोलीस प्रशासनाला अधिकार असतील ते त्यांचा करतील आम्हाला त्याला बोलायचं नाही पण कार्यकर्ते काही तुमचे आडून कोणीही तिची आडून तुमच्या म्हणण्यापेक्षा हे असा गैरवापर करता दोन गोष्टीवर आम्हाला सांगा तुम्ही की याने कसं राहायचं आणि आम्हाला आरक्षणाचा तुमचा हेतू आणि काय क्लिअर मुद्दा आहे ते सांगा कशामुळे सगळी वाट लागली धर्माची मुला मनोज काम नाही धंदा नाही आपलं मुला आमच्या लोकाला धंदा नाही वर सुटल्या केलं की मी मराठा समाजासाठी तुमच्या माहितीच तो आतापर्यंत पाच पत्र दिलं जेव्हा जेव्हा माझ्या मुख्यमंत्री असतील सगळ्यांना मी पत्र पाच पत्र त्याच्यानंतर मी आमरण उपोषण तुमच्या स्टेज वरून बसून करायचं म्हणलं होतं मला नाही मी माझ्या घरी बसून एक दिवसाचं आमरण उपोषण केलं तुमची साहेब काय चुक नाही राजकीय पुढारण उपोषण पण केलं आणि माझं आतापर्यंत एक सिंगल वाक्य तुम्ही कुठं काढा की मराठा समाजच्या विरोधात किंवा मराठा समाजाला मी देऊ नका असं कुठं म्हणजे एक वाक्य कुठलं तरी तुम्हाला भेटतरी मिळणार शेवटी मला विधानसभेमध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आले <स्थाँगाला>